गंमत आहे. आणि आई वडिलासारखं दैवत नाही ना. पहिल्यांदा आई वडिलाची प्राप्तता करणं गरजेचं आहे. आज आमची आई आमच्यातून निघून गेली आहे. आई ती आईची गड्या, आईसारखं वैभव नाही. किती बोलावं तिच्याबद्दल, किती सांगावं. महाराज म्हणलेत ना, या जगतामध्ये तिच्या इतकं मोठं कोणी नाहीच. फारस काही वैभव आहे. आज मी आज आमच्या कृष्णाईबद्दल बोलून जाईल. आई लेकरांकरता विसावा निवारा सगळं काही उभं करत असते. मी शब्द लिहिलेत आमच्या कृष्णाईबद्दल. माझ्या चारही बहिणीने ऐकायचं आणि दोघाही भावांना ऐकायचं. या त्रिशरणाच्या टप्प्यात न्यास गतो ए कृष्णाई तुझ्याबद्दल बोलतोय. या त्रिशरणाच्या टप्प्यावर धन्य आहेस ग तू माते. या त्रिशरणाच्या टप्प्यावर धन्य आहेस ग तू माते. अगं सर्व संपुनी भक्त राहते तुझीच गणाते. या किवीरवाण्या साही बाळांची आई तुझ्या वाचूनच वाट वळते. पण खरी आईची माया ज्याला आई नाही ना त्यालाच कळते. हा, या केविलवाण्या बाळांची आई तुझ्या वाचूनच वाट वळते. पण खरी आईची माया ज्याला आई नाही ना त्यालाच कळते. हा वा, किती मोठं वैभव आहे. आज माझ्या चारही बहिणी या कीर्तनात बसल्या. आज या लेकींना जर विचारलं, ए आके तुमच्या जीवनामध्ये तुमचं माहेर कुठपर्यंत, तर त्यांच्या डोळ्यात पाणी येईल. त्या सांगतील, दादा माझं माहेर तिथपर्यंत आहे, जोपर्यंत माझी आई जिवंत आहे ना तोपर्यंत माझं माहेर. किती मोठं वैभव आहे. हा हा, मानवी जन्मातलं ते महत्वाचं गणितच आहे. माझी आज खर तर चारही बहिणी बसल्या, जयश्रीताई बसली, सुरेखा काका बसली, मनीषाताई बसली, वैशालीताई बसली, सुनील दादा बसलेत, गणेश दादा बसले त्या कीर्तनात. आज या साई जणांना जर विचारलं ना तुमच्या जीवनातलं माईचं महत्व काय, तर ते सांगतील आई काय असते. माया मंदिर आलले लागे कळस फुटाया, माया मंदिर आलले लागे कळस फुटाया, आज गाया पक्षीनी जाई पिलाना भेटाया, तीन बांधल गरट ए दिला पिलाना विसावा, तीन बांधल गरट दिला ना विसावा, माया मंदिर आलले लागे कळस फुटाया, आज घायाळ पक्षिणी जाई पिलाला भेटाया. आई ते आईच आहे म्हणून शब्द लिहित. हाडाचे तो काड करोनी, हाडाचे तो काड करोनी केले रक्ताचे पाणी, तुझ्यासारखे कष्ट आई केले नाही. तुझ्या चिमुकल्या बाळाची, चिमुकल्या बाळाची कच कुच कुच कोई अनमोल जन्म. किती मोठं वैभव आहे. ज्यावेळेस शाळेतून घरी यायचो ना आपण, घरी येताना आपल्याला 5 मिनिटं उशीर व्हायचा, पण त्या 5 मिनिटामध्ये इतकी व्याकुळ व्हायची आई, इतकी व्याकुळ व्हायची, अख्ख्या गावामध्ये पाहत फिरायची आपल्याला माय आपली. म्हणून वर्णन आहे, आई तुझ्या इतकं मोठं कोणी नाही. शाळेतून घरी येताना 5 मिनिटं उशीर व्हायचा, पण अख्ख्या गावात पाहत फिरणारी तूच होती. हे शाळेतून घरी येताना उशीर मजला होई, हे गल्लोगल्ली पाहत फिरशी मला तू गाई.
गल्लोगल्ली पाहत फिरते मला तू गाई. गल्लोगल्ली पाहत फिरते मला तू गाई.
तुझ्या या प्रेमाची, तुझ्या या मायेची कधी जाणीव झाली नाही.
अनमोल जन्म दिला तो तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला तो तुझे उपकार फिटणार नाही.